नमस्कार, मी संदीप खळे. आपण पाहताय वास्तव मराठी. वास्तव मराठीच्या माध्यमातून आजपासून आपण मराठवाड्यातील नुकसानग्रस्त भागाची पाहणी करणार आहोत. महापूर आल्याने शेतीचं कशा प्रकारे नुकसान झालं याचा आढावा घेणार आहोत. आपण विविध माध्यमांमध्ये पाहत असाल की शेतीची कशी दयनीय अवस्था झाली आणि यामधून शेतकरी सावरू शकेल का हा प्रश्न आहे आणि सरकारपर्यंत खरी बाजू गेली पाहिजे. शेतकऱ्याची खरी बाजू, शेतकऱ्यांची जी दयनीय अवस्था आहे, शेतकऱ्यांचं जे दुःख आहे हे आपण सरकारपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत. आज आपण अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्याच्या बाउंड्रीवर आणि बीड जिल्ह्यातील आष्टी तालुक्याच्या बाउंड्रीवर सीना नदी पात्रामध्ये आहोत. आणि सीना नदी पात्राचं जर सांगायचं झालं तर आपण पाहू शकता की या पात्रामध्ये जे मुख्य पात्र आहे ते बंधाऱ्याच्या बाजूला होतं आणि त्याच्या बाजूचा जो हा प्रभाव दिसतोय तर ही नदी नव्हती, तर महापूर येण्याआधी या ठिकाणी शेती होती. किमान पंधरा ते वीस फूट असा हा भराव होता आणि भरावाच्या पलीकडे शेती होती. मात्र तो भराव आणि शेतीच पूर्णपणे वाहून गेलेली आहे आणि ही ही शेती वाहून गेली तर आहेच, मात्र या बंधाऱ्याचं पाणीही साठलं जाणार नाही. त्यामुळे आगामी काळात वर्षभर शेतीला पाणी मिळणार नाही, त्यामुळे शेतीचं मोठं नुकसान होणार आहे. नक्की काय परिस्थिती आहे आणि शेतकरी कसा पिचलेला आहे, महापुराने कसं त्याचं नुकसान झालेलं आहे हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करू. युवा शेतकरी आपल्या समवेत आहेत, त्यांच्याशी बोलूया. अ, तुमचं नाव काय?
विलास रामदास चौगुले, शितपूर,
अ, गाव कोणतं? अ, कर्जत तालुक्यामध्ये.
कर्जत तालुका.
अ, ही जे नदी आहे ही नदीची अवस्था अशी अ, कधीपासून झाली?
ही नदीची अवस्था पाठीमा आज जवळपास तेरा दिवस झालेले आहेत. ज्या दिवशी पाऊस आला वरनं ह्याचं पाणी सुटलं, आपलं सीना प्रकल्पातलं पाणी आलं, परत तिकडनं कड्याला आणि दादेगावपासून जो पाऊस झालेला त्याचं जे पूर्ण पाणी आलं ते पाणी पूर्णपणे इथं आलं. आणि हा भरावा एक मागच्या चार वर्षापूर्वीच हा तुटला होता, परंतु पाठीमागच्या चार वर्षानंतर फुटल्यानंतर परत त्याला आम्ही प्रशासनाकडे हात जोडून सगळ्या शेतकऱ्यांनी विनंती करून ते पूर्णपणे त्याला एक महिन्याचा कालावधी देऊन तो क्लिअर केला होता.
हा. हा.
पण पाठीमागच्या ह्या दिवसामध्ये एवढा अत्यंत भयानक पाऊस झाला, सगळीकडे जी ढगफुटीचे दृश्य झाले, त्याच्यामुळे जे पाऊस आला आणि त्या पावसामुळे आपल्या ह्या बंधाऱ्याचे काय जे बॅ बॅरिगेट आहेत ते ह्या प्रशासनाच्या नाकर्तेपणामुळे न काढल्यामुळे, ते बॅरिगेट न काढल्यामुळे पाणी तुंबलं गेलं आणि पाणी तुंबल्या गेल्यामुळं हे पाठीमागचं जे क्षेत्र दिसतंय हे जे शेत नदीपासून कमीत कमी पंचवीस फूट हाईटला क्षेत्र आहे.
हा. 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 हा.
पंचवीस फूट हाईटला क्षेत्र असलेल्या क्षेत्रामध्ये कमीत कमी कमरा इतकं आमच्या क्षेत्रामध्ये पाणी होतं.
हा.
आता त्याच्यामध्ये वैयक्तिक पाणी असल्यामुळे माझी दोन एकर मका या अंगद देसाई आहे, त्या आपल्या शेजारी समोर सगळे शेतकरी आहेत, या प्रत्येकाचं नुकसान झालेलं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आता माझी मका जी काढलेली होती ती मका पूर्णपणे नदीच्या प्रवाहात वाहून गेली आणि हा जो बांध फुटल्यामुळं आज तुम्हाला जे क्षेत्र इथून दिसतंय समोर ते पूर्णपणे खडकाला खाली टेकलं, एवढी अख्खी माती वाहून गेली.
हम्म. हा. हा. हा.
आणि ह्याची नुकसान भरपाई आम्हाला लवकरात लवकर शेतकऱ्यांना प्रशासनाकडून मिळावी अशी आमची त्यांना कळकळीची आणि नम्र विनंती आहे.
तुमचं गाव कोणतं आहे?
सिद्धपूर, कर्जत तालुका.
तुमच्या शेतात काय?
गुलाब आहे, गुलाब सगळं.
गुलाब गुलाब किती एकर आहे?
अर्धा एकर.
गुलाबाच्या शेतीला तर खूप मोठं भांडवल लागतं. किती भांडवल होतं तुमचं?
भांडवल तरी साठ सत्तर हजार रुपये गेले.
आता पूर्ण वाया गेले पीक.
पूर्ण असं झोपून गेलेले.
पाणी झाली का? सरकारची पाहणी झाली?
पाणी शेतात कोण नाही आलेलं.
कुणीच नाही आलं.
नाही.
तर सरकार तर सांगते पंचनामे सुरू झालेत, आम्ही बांधावर गेलोय.
बांधावर कोण नाही आलेलं.
मंत्री आले होते का?
मंत्री इथं आलते एक दोन दिवसापूर्वी, बातचीत झाली त्यांची.
हा,
पण राधाकृष्ण विखे पाटील आणि सुरेश अण्णा धस.
कोणते मंत्री आले होते? बांधावर पंचनामे सुरू झालेत प्रत्यक्ष सांगितलं जातं, मात्र तशी परिस्थिती नाही असं सांगताय, जबाबदारीने सांगताय तुम्ही.
ना, बांधावर नाही आलेले. असे इकडं या स्पॉटला येऊन आणि गावात वगैरे येऊन बोलत
नाही आले. सरकारने जी मदत जाहीर केली ती पुरेशी आहे का?
नाही. खर्चापेक्षा काहीच नाही झालेले.
नाही. तुमच्या शेतात काय?
आमच्या शेतामध्ये कांदा आणि तूर, आणि ही जी शेत खांदून गेले ही एक आमचं शेत आहे.
हम्म. हा हा हा
ही जी तूर दिसती, हे मका दिसती, ही आमचे क्षेत्र खांदून गेले, त्यातले मका तूर सगळं वाहून गेले पूर्णपणे.
हा हा
आणि तिथं आजच्या स्पॉटला कोणी असं पाहायलाच कोणी आलं नाही.
जायचं का स्पॉटवर?
चला ना त्या स्पॉटवर तुम्ही इथं प- पाहायला चला तिथपर्यंत काय परिस्थिती आहे ती.
कांदा किती दिवसाचा आहे?
कांदा तरी आता असं उगून म्हणजे एक दोन महिन्याचा दोन महिन्याचा कांदा होता.
उगून साहेब वर आलता, पण कांदावर दोन फूट अशी माती बसली, त्यामुळे ना कांदावर दिसतच नाही.
दोन महिने
तुम्ही नसेल तर स्पॉटवर बघायचा काय परिस्थिती शेतकऱ्यांची. आणि जर मदत जाहीर नाही झाली तर शेतकऱ्याला आत्महत्याशिवाय पर्याय राहिलेलाच नाही.
गाळ म्हणजे गाळ म्हणजे तिथं काही राहिलंच नाही, म्हणजे असं दाखवाय काही राहिलंच नाही तिथं.
आणि ते बी मदत मदत जरा शेतकऱ्याला असे चांगली मदत व्हावा की ना दोन आणि चार हजार देऊन शेतकरी ना त्यातनं वर येऊ शकत नाही. त्यामुळे तुम्ही स्पॉटवर बघायचा आलास काय परिस्थिती शेतकऱ्यांची ती.
म्हणजे प्रत्यक्षात आहे ना तिथं आता तुम्हाला पाहायला पीकच राहिलं नाही, पीक पूर्णपणे खांदून गेलंय. असं बघाय काहीच नाही तिथं, तूर राहील नाही, कांदा राहिला नाही, काहीच नाही. म्हणजे खडका बरोबर जमीन गेली,
तुमचे काय नुकसान झाले?
हे आपली तूर होती इथं एकरभर, ती पण पूर्ण पाण्यामध्ये वाहून गेलेली, खांदू खांदू गेलेली, पूर्ण तुरीत काहीच राहिलेलं नाही. म्हणजे त्या ठिकाणी जवळजवळ आता ती लाखभर रुपयाचं नुकसान झालेलं आहे त्या ठिकाणी.
म्हणजे तूर निघली असती तर लाख रुपये झाले असते.
हो, ते
शेतीच खांदून गेली डायरेक्ट,
म्हणजे आता तुमचे लाख रुपये प्लस
तूर पूर्ण तूर बी वाहून गेलंय आणि शेत पण वाहून गेलंय, खरडन खडकापर्यंत लागलेलं आहे.
खरडून वाहून गेलेलं पूर्ण.
ही शेतकऱ्याची व्यथा आहे. मंत्री आले, आमदार आले, या पुलावर उभे राहतात सीना नदीच्या आणि नुकसानीची पाहणी करून निघून जात आहेत. सरकार सांगते की आमचा बांधावर जाऊन शेतकऱ्याची नुकसान भरपाई करण्याचा प्रयत्न आहे, मात्र तो प्रयत्न आहे का हे आपण प्रत्यक्ष शेतावर जाऊन पाहणार आहोत. शेतात जाणार आहोत आता आपण, नक्की नक्की किती नुकसान झालंय आणि ते पाहणार आहोत. या बाजूला कर्जत तालुका आहे, कर्जत तालुक्यातील ही गावं आहेत, त्या गावांमध्ये आपण जाऊन पाहणार आहोत नक्की काय परिस्थिती. तर चला आपण शेतकऱ्यांसोबत जाऊया नक्की बांधा बांधावर.
काय होते शेतकऱ्यांची खरं व्यथा जाणूनच घ्यायची आणि ह्यांनी म्हणजे मानसिकताच नाही राहिली.
आता आम्ही पण शेतकरी म्हणून आम्ही आलोय.
बरोबर आहे ना साहेब? आता तुम्ही बघताय आज ह्या ऊसातून साहेब इकडं पाणी पलटी झालं, ऊस पाण्यात.
ही तुमची शेती आहे काही?
हो, ही इथं माझी दोन एकर सगळी पूर्ण इथं मका, इथं माझी दोन एकर मका होती.
ही ही मका होती तुमची? हा
आता ही सगळी मका आहे ना, ही जसा पाऊस झाला आम्ही आम्ही बघतोय दोन एकर क्षेत्र.
हा हा
आता दोन एकर क्षेत्रामध्ये मी मका केली होती, पिकाची मका.
हा पण याच्यात मकाच दिसत नाही.
आज पिकाची मका आता मका दिसणार ना, अख्खी मका इथून वाहून शेजारीच्या रानात थोडी दहा पंधरा टक्के गेली आणि बाकी सगळी मका नदीच्या प्रवाहात वाहून गेलेली, पूर्ण वाहून गेली.
हा पूर्ण वाहून गेली.
ही जी आहे राहिलेली ती कालपासून आम्ही पाच सात जण आहेत मित्र आहेत, ते आम्ही गोळा करतोय मका.
हा हा
ह्या मकाला असे कर आले. तर आता मला सांगा तुम्ही, हे एकदम पस्तीसशे रुपये ह्याच बॅगचं बी आहे.
हम्म.
आज या बियाची अवस्था म्हणजे माझा खर्च सुद्धा निघू शकत नाही.
हम्म.
आज ही तुम्ही मका बघा, आणि काल आम्ही सहा जण दिवसभर जटून तो का तिथं काय बाय गेलेली मका तिकडे गोळा केलेली.
हम्म. कुठे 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 गोळा केलाय?
ठीक आहे, ही मका तुम्ही बघा, ही ही मका कशी गेलेली, मका पूर्णपणे म्हणजे अख्खी भिजलेली मका ही. ह्याच्यामधनं ना मला वाटत नाही एक दहा टक्के सुद्धा जी आहे मका त्यातले दहा टक्के मका सुद्धा आपल्याला दहा टक्के मका सुद्धा आपल्याला ह्याच्यातून म्हणजे कामाची नाही राहिलेली, पूर्ण पूर्ण पाण्यात आहे.
हे आपण पाहू शकताय की ही जी मका आहे, मका पूर्ण खराब झालेली आहे.
आणि आता तुम्ही सांगा ह्यातून कसं करा, ह्याचं जे जेवढा खर्च केला ना साहेब ते खर्च सुद्धा निघू शकत नाही यातून, कसल्याच प्रकारे खर्च निघण्याची म्हणजे शाश्वतीच नाही, सगळे कोंब यायला लागले त्यातून मकाला. आता कसं दाखवायला पाहिजे आपण, कसं केलं पाहिजे सांगा शेती.
हे बघा, हे पूर्ण जी मका आहे पस्तीस रुपये किलोने जाईल अशी ही मका होती. मात्र ही पावसा पुरामध्ये पूर्ण भिजलेली आहे आणि तिला पूर्ण कोंब आलेत असे, आणि अशी यांनी बांधावर अशी फेकून दिलेली ही मका. आपण पाहू शकता की पूर्ण बांधावर अशी फेकून दिली आहे आणि याला ही भिजल्यामुळे याच्यातून पूर्ण कोंब येणार आहेत. आणि ज्या खाद्यासाठी, जनावरांच्या खाद्यासाठी, मुरघास करण्यासाठी जे त्याचं जे खालून कापून ठेवलेलं जे मका होती ती मकाही पूर्ण वाहून गेली. आपण पाहू शकताय या नदीच्या पात्रातील पाणी या ठिकाणी आलं, त्यामुळे असं झालेलं.
दुसरा विषय, पाणी पूर्णपणे पुराचं आपलं इथपर्यंत आलं होतं. आज ज्यावेळेस पूर आला ना त्यावेळेस पाणी इथं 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 कमीत कमी चार साडेचार फुटाचं पाणी इथं पाणी होतं, इथं पाणी होतं इथं एवढं.
हा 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 एवढं पाणी होते.
मग ही पाणी आल्यामुळं आजच्या पूर्ण अशी आज्यात मका उचलली गेली, कणसं पण उचलली गेली.
हम्म. हम्म.
आणि जसं पाणी कमी व्हायला लागलं तसं प्रवाहात आम्ही बघतोय, पण आम्हाला पाण्यात घुसायची डेअरिंग झाली नाही, कारण आपला जीव जर नाही वाटला तर उपयोग काय.
हम्म.
पण जर या सरकारने जर आमच्यावरती खरंच जर वेळोवेळी जर लक्ष नाही दिलं आणि आम्हाला जर मदत घोषित नाही केली तर आम्हा युवा शेतकऱ्यांना आत्महत्येशिवाय पर्याय नाही. आणि जर
नाही, आत्महत्येची आत्महत्येच्या याच्यापर्यंत जाण्याची तुम्ही भावना ठेवू नका. सरकार तर मदत करेल, पण सरकारने मदत नाही केली तरी शेतकरी हा संकटाशी झगडणारा व्यक्ती आहे. आतापर्यंत अनेक संकट शेतकऱ्यांनी पचवलेली आहेत.
तर शेतकरी याच्यातून उभा राहील असं वाटत नाही का तुम्हाला?
अहो सर, उभा राहण्याचे तुम्ही म्हणता शेतकरी, आम्ही आतापर्यंत सगळ्या गोष्टी सहन करतच आलोय, पण उभा राहण्याची कंडिशन आज जर सर माती खांदून गेली, आज ही रानं परत सुपीक होण्यासाठी कमीत कमी दोन वर्ष जातील. आज आमचं पोट सगळं ह्याच्यावरती, शेतीवरती. जर दोन वर्ष जर रा माती रान जर नाही पिकलं तर आम्ही करायचं काय? बघायचं कोणाकडं? घरी लेकर आहेत, बाळ आहेत, घरचा प्रपंच सगळा, ह्या सगळ्या गोष्टी करणार कशा आपण ऍडजस्ट? ज्याला फक्त शेतीच आहे, दुसरं काय और प्रश्न नाही, त्याने काय केलं पाहिजे?
तुम्हाला शेती किती आहे?
मला शेती इथं तीन एकर क्षेत्र आहे. तीन एकर क्षेत्रामध्ये आम्ही तिघ जण भाऊ आहे इथं.
त्याच्यातले आता नुकसान नुकसान किती झालं तुमचं आता?
नुकसान माझं इथं दोन एकर मका होती आणि वरती एक एकर कांदा होता.
कांदा पण वाहून गेला.
कांदा उगून आलता एवढा एवढा, तो पण पूर्ण पाण्याने नष्ट झालाय.
म्हणजे आपण पाहू शकता की कशा पद्धतीने शेतकऱ्याची दयनीय अवस्था आहे. अजूनही काही शेतकऱ्यांशी आपण संवाद साधणार आहोत, त्यांच्या बांधावर जाणार आहोत, नक्की पाहणार आहोत नक्की काय परिस्थिती आहे. हे पाहू शकता की या ठिकाणी मका होती, आता जर पाहिलं तर वाटतच नाही की इथं मका होती, कारण या पूर्ण शेतामध्ये तीन ते चार फूट पाणी होतं आणि त्या पाण्याने पूर्ण पीक वाहून नेलंय. आणि ही मका, ह्या शेतातली मका पाहू शकता आपण. कॅमेरामॅनला मी विनंती करेल की आपण क्लोज दाखवावं की ही जी ह्या शेतातली मका आहे ती ती या ठिकाणी येऊन पडलेली आहे. आणि ही पडलेली मका तर त्याच्यातील काही पीक आपल्या हाताला लागतंय का, तर या युवा शेतकऱ्यांनी ते गोळा करून या ठिकाणी टाकलेले आहे. मात्र त्याला पूर्णपणे कोंब आलेले आहेत आणि कोंब आल्यामुळे मोठं नुकसान झालेलं आहे. ही ही जी मका टाकली ही पूर्णपणे वाया गेलेली आणि याच्यातून कोणताच फायदा शेतकऱ्याला होणार नाही. सरकार नुकसान भरपाई देण्याची गोष्ट करते, नुकसान भरपाई देणारे असं सांगताय, मात्र प्रत्यक्ष बांधावर गेल्यावर ही अवस्था पाहिल्यावर सरकारने किती मदत केली तर ती अपुरीच ठरणार आहे. आपण अजून काही शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊया आणि पाहूया नक्की त्यांचे काही नुकसान झाले. तुमचं तुमच्या शेतात काय आता?
आमच्या शेतामध्ये तूर आणि कांदा होता, तो पूर्णपणे म्हणजे असं दिसायच काय राहिलं नाही, सगळं खडकासकट शेती खा- खडकाबरोबर शेती खांदून गेली.
हा हा आणि कुठे आहे ती शेती?
आज शेती इथं खाली आपण तर इथं जाऊन ब- बघण्यासारखी आहे.
मग आपण ते पाहिलं त्याच्या बाजूला.
हो, वर टमाटे आहे मित्राचा आपल्या, त्या मित्र पूर्ण टमाट्यामध्ये पाणी आत्ता बी, पेरू मध्ये आणि टमाट्यामध्ये
आणि इकडे काय आहे का अजून? हा हा
पेरू सगळा पेरूवर माती सध्याच्या कंडिशनला.
पूर्ण पाणी आहे. हा,
पेरूवर पण माती.
हो, पेरू सुद्धा तुम्ही स्पॉटला चला बघायला, पेरू सुद्धा आहे ना सगळा मातीमध्ये झोपलेला आहे आणि त्याचं आहे ना नुकसान भरपाई शेत सरकारने दिली तरी बी त्याला आहे ना कमतू कमकुवतच होणार आहे, एवढं देऊन त्याचं नुकसान झालेलं आहे.
चला आपण पाहूया.
बोला, ही मालक आहे स्वतः.
आणि टोमॅटो कुठे आहे?
तालुक्यातील शितपूर गावातील शेतीची दयनीय अवस्था पाहतोय. सीना नदी लगत हे शेत आहे आणि या शेतामध्ये आपण आलेलो आहो- आहोत. या शेतामध्ये आपण पाहू शकता की टोमॅटो आहेत, अगदी तोडणीला आलेले टोमॅटो होते. लाखो रुपये खर्च केलेल्या या शेताचं एकदम नुकसान झालेलं आहे. शेतकरी आहेत आपल्याशी बोलण्यासाठी. तुमचं नाव काय?
इर्शाद पठाण.
गाव कोणतं तुमचं?
गाव खडकत, अ, जमीन अ, कर्जत तालुक्यात आहे माझे.
इथं हे किती क्षेत्र होतं तुमचं?
हे आमचं तीन एकर टमाटो होतं.
तीन एकर.
हा.
तोडा झाला काय?
नाही नाही, आता साठ दिवसाचा टमाटो झाला लावलेला. पाच सात दिवसांनी त्याचा तोडा येतं.
हा.
टमाटा तोडणीलाच आलं का पाऊस आलं, पाऊस आला का नदीला पाणी आलं, पूर्ण टमाटा पूर्ण पाण्यात होतो, पूर्ण अख्खं टमाटा.
हा. हम्म. आपण पाहू शकता की हे टोमॅटो बघा, पूर्ण तोडणीला आलेले टोमॅटो वाहून गेलेला आहे पूर्ण.
हे पूर्ण टमाटा पूर्ण ह्याच्यामध्ये डोके इतकं पाणी होतं पूर्ण.
किती पाणी होतं याच्यामध्ये? डोक्यात.
हा.
किती खर्च आला होता तुम्हाला हे उभा
ह्याला टमाट्याला उभा करण्याला खर्च मला कमीत कमी अडीच ते पावणे तीन लाख रुपये खर्च आला पूर्ण.
पूर्ण?
हा.
आणि याच्यात कॅरेट किती निघले असते?
ह्याच्यात कॅरेट निघले असते दोन एक हजार कॅरेट निघले असते.
दोन एक हजार.
हा.
किती पैसे झाले असते आजच्या बाजारभावाने?
हे आजचे बाजार भावाने झाले असते स- दहा ते बारा लाख रुपये झाले असते टमाट्याचे.
दहा ते बारा लाख रुपये. म्हणजे आता एवढा मोठा नु- मोठं नुकसान आहे.
इतकं मोठं नुकसान बी. अजून दोन मोटरी गेले, एअर बुजली, एक एअर वाहून गेली. तिथं लिंबूनी आहे, लिंबूनी दोन एकर पाण्यात आहे, पेरू आहे पड्याल.
पेरू पण गेला, झेंडू पण आहे.
हा, झेंडू आहे. हा, एक एकर झेंडू आहे.
तुमचं शेत आहे एवढं?
हा, हे आमचंच आहे.
आता एकू- एकंदरीत किती तोटा झालाय तुमचा?
आमचं कमीत कमी पंधरा वीस लाख रुपये तोटा झाला इथं.
पंधरा ते वीस.
नुसतं लागण झा आमचं तोटा झालं.
म्हणजे भांडवलच फक्त वीस ते पंच वीस लाखाचं आहे.
हा हा. पूर्ण हे वांबू बांबू बिंबू पूर्ण वाहून गेले. जे जे राहिले ते आडून राहिले बाकीचे.
हो ना.
बाकी पूर्ण नुकसानच झालं पूर्ण. बघा नाही, पूर्ण टमाट्यात अजून बी पाणी, नदीचं पाणी आटलं, आटल्यानंतर बी आज चार पाच दिवस झाले पूर्ण पाणी आहे. आता शिरता बी येत नाही ना याच्यात.
नाही शिरतायत.
बांबूचे फांडग्या राहिले नुसतं, टमाटा पूर्ण सडून गेलं पूर्ण.
मग परत आता हे हाताला यायला किती वेळ लागेल?
हा, हाताला काही येणारच नाही, हे पूर्ण नासून गेलं. हे बघा ना.
पण दुसरं पीक घ्यायला किती वेळ लागेल?
आता दुसरं पीक यायला कमी तर पाच सहा महिने जाते ना याच्यात, वापसा बिपसा होस तर.
अं, आमदार खासदार कोण आलं होतं का बांधावर?
नाही, कोणी नाही आले इकडे.
नुकसान प- भरपाईचे पंचनामे?
नाही नाही, वरून आले ते पंचनामे केले, पंचनामे करून गेले ते फक्त.
शेतात नाही आले?
नाही नाही, शेतात कोणी नाही.
वगैरे आले सगळे ते पुलावरतीच बसून गेले.
पुलावरून बघितलं आणि तिथून पंचनामे केले आणि गेले ते निघून.
आता जी सरकार नुकसान भरपाई देणार आहे त्यांनी काय अं, फायदा होईल का थोडाफार तुम्हाला?
आता काय आम्हाला तर आशा तर वाटणच काय, कोणी येणार बी काय आमचं म्हणणं बी काय, बाबा तुमचं काय नुकसान झालं काय नाही झालं. आता आश्वासन बी द्यायला कुणी नाही आम्हाला का बाबा तुम्हाला इतकी मदत देऊ.
आम्ही तुम्हाला उभा राहू. आता शेतकऱ्यांनी ह्याच्यातून कसं संकटातून उभा राहायचं? अजून पाऊस यायला लागला, काय हाती यायचं? पेरू बिरू पूर्ण सडून जाते ना आता पावसाने बी. ते फुलवर गेलं, इथं ब- पेरू आहे, तिथं माग लिंबूनी. अक्षरशः आता प- शेतकऱ्याला दुसरा पर्यायच काय नाही राहिलेला आहे आत्महत्याशिवाय. पैसे आणायचे कुठून आता?
आज जर तसा विचार करायला जर गेलं तर कुंभमेळ्यासाठी तुम्ही हजारो कोटी रुपये तिथं खर्च करता आणि आज शेतकरी सगळा हवालदिल झाला. आज शेतकऱ्यांना घरात खाण्यासाठी अन्न नाही राहिलं आणि तुम्ही त्या शेतकऱ्यांसाठी फक्त दोनशे वीस कोटी रुपये देताय. म्हणजे हा विचार करा, तुम्ही कुंभमेळ्यासाठी हजारो कोटी रुपये खर्च करता आणि जो शेतकरी हा पूर्ण मा- ह्याचा का नाही मानला जातो मानला जातो आज त्यांना उभा करण्यासाठी तुम्ही फक्त दोनशे कोटी रुपये देताय, दोनशे ते अडीचशे कोटी रुपये. आज यांचं कसं नुकसान? आज एका शेतकऱ्याचं जर वीस लाख रुपये नुकसान झाले तर असे किती शेतकरी इथं? आज सीना पट्टा हा पूर्णपणे हा पुराच्या ह्यातमध्ये विळख्यात अडकलेला आहे. त्याला लवकरात लवकर भरपाईचं नुकसान मिळावं एवढीच आमची अपेक्षा आहे, बाकी काही नाही.
इथून अर्धा पाऊण एकर आहे ना पूर्ण वाहून गेलेलं, पूर्ण खडकस इथलं वाहून गेलेलं, काहीच नाही राहिलेलं. असं नदीने इथून आहे ना जसं काय रूप घेतलं होतं, इथून पूर्ण नदीची होती डोक्याच्यावर पाणी.
नदीने पात्र बदललं, नदीने तुमची शेतच वाहून गेले,
नदीने पूर्ण पात्रच बदललं, नदीचं राहिली लांब, पूर्ण शेतच काहीच नाही राहिलं, खडका नदीच आहे.
म्हणजे पूर्ण पात्रातून नदी शेतामध्ये आली डायरेक्ट. कुठंच असे पात्रामध्ये शे- नदी ना आता पूर्ण शेतामध्येच पात्र तयार झालं आणि इथून जे सितपूरचा परिसर आहे ना पूर्ण खांदून गेलाय,
खडकच्या पुलापर्यंत पूर्ण
काहीच राहिलं नाही.
जुने लोक काय सांगतात हे एक म्हणजे चाळीस चाळीस पन्नास पन्नास वर्ष झालं एवढं पाणी कधी पाहितलंच नाही, अशी कंडिशन.
नदीच्या कड जी साईट आहे ना खडकच्या पुलापर्यंत सगळं खांदून गेलं.
पहिल्यांदा हे कंडिशन बघण्यात येतं. आणि पूर्ण नदीच्या कडीला तिथं येर आहे, ते पोलापाशी येर तो येर एक ते येर गेली बुजून आणि एक दहा परास येर होती, ते अक्षरशः दगडाने आणि गाळाने पूर्ण भरून गेली.
विहीर पण काढली तुमची, म्हणजे जवळजवळ दहा ते पंधरा लाखाची विहीर तुमची वाया वायाला गेली.
हा, ते तर वाहिलीत नुकसान राहिलं दोन एरीचं. आणि साडेसातशे दोन मोटर वाहून गेले, नळ्या गेले. काय आता हे ठिबक मध्ये नळ्या गुंतलेले होते ते म- राहिले, बाकीचे वरचे तिकडचे सगळे वाहून गेले, पेरूचे, झेंडूचे.
म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याचं नुकसान झालंय तिथं, प्रत्येक शेतकऱ्याचं नुकसान झालंय.
आपण पाहू शकता की लाखो लाखो रुपयाचं शेतकऱ्यांचं नुकसान आहे. बांधावर आल्यानंतर खरं द दाहकता कळते शेतीची. पाहू शकता आपण या ठिकाणी टोमॅटो होते, टोमॅटो पूर्ण वायाला गेले. त्या बाजूला पेरू होता, पेरूचा बाग असा मोठा होता, पूर्ण वाहून गेलाय. त्या बाजूला पलीकडच्या बाजूला पाहू शकता की एक एकर झेंडू होता, चालू झेंडू होता, आता बाजारभावही त्याला चांगला होता. त्याच्या बाजूला गुलाब होता. अशी एकदम हातातोंडाला आलेली, काढणीला आलेली पिकं वाहून गेलेत. गुलाब यांचा वाहून गेलाय, यांनाही मोठं नुकसान झालंय. काही तरुण शेतकरी त्यांच्याशी आपण बोलण्याचा प्रयत्न करू. इथं बांधावर उभं राहून ही जेव्हा नुकसान पाहता शेतकरी म्हणून शेती करावीशी वाटते का?
नाही.
म्हणजे काय मग सरकारने शेतकऱ्यांना काय मदत करायला पाहिजे?
सरकारने शेतकऱ्याला पिकाचं जे नुकसान झालंय ते नुकसान भरपाई द्यायला पाहिजे.
हम्म. पण आता सरकारने तर डिक्लेअर केलेली नुकसान भरपाई आहे हेक्टरी जी जी केले,
त्या नु- त्या सरकारने जी नुकसान भरपाई डिक्लेअर केलेली त्याच्यामध्ये शेतकऱ्यांचा खर्च सुद्धा निघत नाही.
खर्च सुद्धा निघत नाही.
नाही.
तू पण शेती करतो?
हो, करतो.
किती शेती?
आठ एकर.
काय होतं शेतामध्ये?
शेतामध्ये तूर, कांदा, फ्लावर, मका सगळं वाहून गेलं, काहीच नाही राहिलं शेतात.
मग आता पावसाने वाहून गेली, काय झालं? किती नुकसान झालं असेल?
कमीत कमी सहा सात लाख रुपयाचं नुकसान झालं.
सहा सात लाख रुपयाचं.
हो.
आपण पाहू शकता हे सगळे.
आमच्या गावामध्ये प्रामुख्याने भाजीपाला पीक जास्त पिकतं आणि शासन भाजीपाल्याचा पंचनामा करीत नाही म्हणते.
हा हा
आणि तुम्ही जर पाहिलं तर काही सगळे भाजीपाले शेती आमची सत्तर टक्के आमच्या गावामध्ये भाजीपाला शेती केली जाते.
हा हा हा
ह्या जर पंचनामा झाला नाही नाही झाला तर आम्ही करायचं काय नेमकं?
प्रामुख्याने पुणा मार्केट, जवळपासचे सगळे मार्केट.
अहो, इतकी परिस्थिती गंभीर आहे की सत्तर टक्के शेती ही फ्लावर, कोबी, वांग असं कांदा असं केला जातो आणि शेतक सरकार म्हणतं की भाजीपाल्याचा पंचनामा होत नाही.
हा हम्म. हा, हा. म्हणजे माझं
जर ह्या ह्या ह्याचा पंचनामा नाही झाला तर आम्ही करायचं काय?
आम्ही करायचं काय?
ह्याला खर्च लई आहे. त्या फुलवर पिकाला खर्च एकरी जवळजवळ पन्नास साठ हजार रुपये खर्च होतोय त्या फुलवर पिकाला.
अ, बांधावर आल्याला आपल्या आल्यावर आपल्याला एक बातमी अ, एक अ, बातमी भेटली आहे की सरकार भाजीपाला पिकाला नुकसान देणार नाहीये, त्यांचे पंचनामे केले जात नाही. भाजीपाल भाजीपाला पीक उत्पादित करण्यासाठी सर्वात जास्त खर्च येतो आणि हाच खर्च जर श- सरकार देणार नसेल तर मग शेतकऱ्यांनी दाद कुणाकडे मागायची? आमदार, खासदार, मंत्री मोठमोठे आश्वासनं देतात. मात्र या गावामध्ये जर आपण पाहिलं, शितपूर गावामध्ये पाहिलं तर मोठ्या प्रमाणात भाजीपाला पिकं केली जातात. झेंडू आहे, फ्लावर आहे, अ, वांगी आहेत, अशी अ, भाजीपाला पिकं केली जातात आणि त्याला जर सरकार नुकसान भरपाई देणार नसेल तर सरकार नक्की शेतकऱ्यांना कशा पद्धतीने मदत करतंय हाही प्रश्न उभा राहतोय. आपण थेट बांधावर येऊन शितपूरमध्ये शेतकऱ्यांची व्यथा जाणून घेतली. ह्याच व्यथेकडे पाहून सरकारने आपल्या धोरणांमध्ये बदल करायला पाहिजे आणि शेतीला अजून अ, अ, नुकसान भरपाई द्यावी अशीच मागणी हे शेतकरी करतायत. व्हिडिओ जर्नालिस्ट राजू देवडेसह संदीप खळे, शितपूर, कर्जत, अहिल्यानगर.